नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Mahiti Yojana या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं एकदा स्वागत. संपूर्ण मालाचे अपडेट बाजारभाव व नवनवीन सरकारी योजना आपण दाखवत असतो. तरी पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. तर चला आजचे आपण अपडेट बाजारभाव बघूया. पुणे येथील आजचा बाजारभाव आहे आठ हजार चारशे रुपये क्विंटल. राहुरी वांबोरी पाच हजार चारशे शहाण्णव रुपये क्विंटल. हिंगोली पाच हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. कारंजा पाच हजार सातशे चाळीस रुपये क्विंटल. जळगाव पाच हजार सहाशे रुपये क्विंटल. चिखली पाच हजार सातशे चाळीस रुपये क्विंटल. वाशिम पाच हजार सातशे सत्तर. वाशिम अनसिंग चाफा या जातीचा पाच हजार आठशे रुपये. गंगापूर पाच हजार सहाशे छप्पन्न. जळगाव सात हजार पाचशे वीस रुपये क्विंटल. तुळजापूर पाच हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटल. लातूर सहा हजार तीनशे सात रुपये क्विंटल. जळगाव लाल या जातीचा नऊ हजार रुपये क्विंटल. बीड सहा हजार सातशे रुपये क्विंटल. जिंतूर पाच हजार सातशे सहा रुपये क्विंटल. सिंदखेड राजा पाच हजार तीनशे तीस रुपये क्विंटल. अमरावती पाच हजार.